थांबा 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 थांबा, थर रचले जाते. सर्वांनी आधार द्यायचा आहे त्यांना खाली.
प्रेमनगर सात थरांचा प्रयत्न करताना सुनील चौगुले स्पोर्ट्स असोसिएशन नवी मुंबईची मानाची व सर्वात मोठी असलेली दहीहंडी जवळजवळ एकशे तीस गोविंदा पथकाने आजपर्यंत सलामी दिलेली आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊन देत. सातवा थर गोविंदाचा तोच उत्साह अजून सकाळपासून पावसात भिजत. एक दोन तीन चार पाचवा एका यशस्वी उभा, सहाव्याचाही प्रयत्न, सहावाही थर यशस्वी होतोय प्रेमनगर. सातवा थराचा यशस्वी प्रयत्न.